हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे चक्रधर स्वामींच्याबद्दल. तर ते चक्रधर स्वामींचा अवतार म्हणजेच आपण मानभावाचा देव असं बोलणारा बोलतो आणि ते मानभावाचा देव म्हणजे मानभाव पंथात गेल्यावर जो गुरु करतात त्यांना म्हणजे कान फुकतात आणि तो गुरु करतो आणि त्यावेळेस आपण म्हणजे त्या मानभाव पंथाच्या देवामध्ये आपण जाऊ शकतो. तर ते कोणालाही जाता येतं, जर तुम्हाला आवड असेल तर तुम्हीही जाऊ शकता. असा त्या म्हणजे याचा म्हणजे मानभावाचा देव तो गुरु करावा लागतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये जाता येतं. तर माझी एक मैत्रीण आहे, बालपणीची मैत्रीण आहे, तर तिनं ते कान फुकलेले आहेत आणि तो गुरु केलेला आहे. तर मग मी ती कशा पद्धतीने सेवा करते हेही तुम्हाला थोडक्यात सांगते. आणि म्हणजे त्या देवांची कशी पूजा करतात आणि ते देव कसे असतात आणि त्यांची म्हणजे त्यांचं सगळं काही वेगळं आहे. तर त्यांना झोपवावं लागतं, उठवावं लागतं, परत त्यांना म्हणजे नैवेद्य अर्पण करावा लागतो, चहासुद्धा अर्पण करावा लागतो, दुपारचंसुद्धा त्यांना दुपारचंही झोपवावं लागतं, सकाळचंही म्हणजे संध्याकाळचंही झोपवावं लागतं, उठवावं लागतं. त्यांचं म्हणजे त्यांचं काहीतरी ते आहे त्यांच्या जो मंत्र म्हणायचा प्रत्येक याच्यामध्ये ते ज्यावेळेस नैवेद्य ठेवतात त्यावेळेसही ते म्हणजे मंत्र म्हणूनच नैवेद्य ठेवतात आणि ज्यावेळेस त्यांना फूल अर्पण करायचं असतं त्यावेळेसही ते मंत्र म्हणूनच ते फूल देवाला अर्पण करतात. आणि हे खूप सारं काही आहे आणि त्यांना म्हणजे बरंचसं काही त्यांचं साम हे सुद्धा आहे, त्यांना तेल लावणं हे लावणं बरंचसं काही काही आहे. कारण मलाही सांगता येणार नाही, कारण ती खूप सांगत होती, पण मी जेवढं माझ्या लक्षात आहे तेवढंच मी तुम्हाला सांगत आहे. कारण खरं तर जे ते देवाची पूजा करतात त्यांनाच माहीत आहे, पण खूप काही करती आणि ते मला खूप आवडले, तिचे देवसुद्धा आवडले आणि हे सुद्धा आवडलं. कारण मला देवपूजा करायला आवडती, देवांना सजवायला आवडतं, देव डेकोरेशन करायला आवडतं, पण मला वाटलं ह्यामध्ये नसल करत, पण खूप छान असं तिने केलेलं आहे आणि खूप छान असं ठेवती. असं वाटलं त्या घरात जर गेलं तर जसं काय मंदिरात गेलो असा भाव होता. आणि तुम्ही सांगते की जर आपण मनाभावातून जर पूजा करत असलो तर म्हणतात ना दगडात पण देव असतो, तर खरंच तसं आहे. कारण मी स्वतः तिच्या घरात जाऊन ते अनुभवलं आहे, म्हणून मी तुमच्याशी हे हा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही नक्की पहा शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा. आणि कोणाकोणाकडे हे देव आहेत हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खरंच मला खूपच आवडलेले हे देव. तर आता मी तर काय म्हणजे आपण नाही जाऊ शकत, कारण ते त्यांची सेवा त्यांचं हे आपण आता आपला अर्धा विषय याच्यात गेलं आणि आपण लगेच बदलायचं असं नाही. आपलेही देव चांगले आहेत आणि तेही देव तिथून एकच आहे, फक्त पूजा करण्याचा वेगवेगळा म्हणजे म्हणजे वेगवेगळं हे आहे, फक्त देव तिथून एकच असतो. दगडात काय देव आणि माणसात काय देव असं म्हणतात ना, तसंच आहे. तर आपणही आपल्या देवात केलं तर आपलंही होऊ शकतं आणि त्यांच्यात पण पण खूपच सुंदर, मला तर खूप आवडलं. आणि मी तुम्हाला चला मग मी दाखवत आहे, तर तुम्हाला चला आपण जाऊया. म्हणजे त्यांच्यामध्ये गोकुळ अष्टमीचा हा सण खूप मोठा असतो. जसं आपण दिवाळीचा सण मोठा आहे तसा त्यांच्यामध्ये गोकुळ अष्टमी हा दिवस खूप मोठा आहे. आणि त्या दिवशी ते असं विशेष अशी पूजा करतात आणि कृष्णाचा जन्म करतात, खूप छान धूमधाम करतात. आणि परत त्यांनी ते आणखीन याला पण करतात, म्हणजे महाशिवरात्रीला या आषाढी एकादशीला जे असे मोठे मोठे आपण जे सेलिब्रेट करतो की बाबा आपल्या देवामध्ये असं आहे, तसं ते ह्या याच्यामध्येही त्यांच्याकडे असं विशेष ह्या नावाच्या मूर्त्या आहेत आणि त्या त्यांच्या त्यांची सेवा करतात त्या दिवशी. खूप अशी छान अशी पेटी आहे आणि त्या पेटीमध्ये ते विशेष हे मूर्त्या आहेत आणि ती पेटी ते अशा खास दिवशीच ते ओपन करतात आणि त्यांची पूजा करतात आणि खूप खूप सुंदर करतात. तर तुम्ही नक्की पहा. हे पहा, हे तिचं देवघर आहे आणि किती सुंदर असं छान असे हे तिचे देव आहेत. हे म्हणजे आपल्या आपले कसे पितळाचे असतात हे तसे पाषाणाचे आहेत. तर पाहू शकता हा बाळकृष्ण कसा सुंदर असा आहे, म्हणजे तिने बनवून घेतलेला आहे. तर हे पाहू शकता. आणि इकडे कृष्णाची मूर्ती आहे आणि डोळे पण किती सुंदर बसवलेले आहेत, जसं असं रिअल असं आहे असे वाटतात. तर तुम्ही पाहू शकता हे रिअलपेक्षाही असे म्हणजे एकदम छान दिसतात. आणि पाहिल्याच्या नंतर मला तर इतकं सुंदर आवडलेलं ना हे देवघर. अगोदर मला वाटलं की म्हणजे आपण नाही करू शकत याचं डेकोरेशन, पण तुम्ही पाहू शकता तिने किती सुंदर अशा प्रकारे यांना सजवलेलं आहे. म्हणजे जर मनामध्ये भाव असेल तर माणूस काहीही करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता.
दादा जा रे वडापाव आण खायला दीदीला चालला दादीला वडापाव आण.
हॅलो, तुम्ही पाहू शकता आपण जसं देवाच्या मूर्त्या म्हणतो म्हणजे देवांना नावं आहेत तसं आपण मूर्ती म्हणतो, तसं ह्या देवामध्ये विशेष असं ह्या मूर्त्यांना म्हणतात. हे त्यांचे विशेष ह्या मूर्त्या आहेत, तुम्ही पाहू शकता. जसं आपल्याकडे म्हणजे गोकु काय एकादस, महाशिवरात्र अशा स्पेशल ह्या सणांना आपण जसं देवांना हे करतो तसं हे ह्या मूर्त्यांची पूजा या विशेष म्हणजे ह्या विशेष ह्या नावाच्या मूर्त्या आहेत आणि ह्यांची ही सेवा म्हणजे ज्यावेळेस त्यांची गोकुळाष्टमी हा मोठा सण असतो आणि बाळकृ म्हणजे परत रात्र एकादशी आणि गोकुळाष्टमी ह्या प म्हणजे ह्या दिवशी यांची पेटी खोलतात. हे पाहू शकता, ही त्यांची पेटी आहे देवांची, हे पाहू शकता. आणि ही ज्यावेळेस त्यांची गोकुळाष्टमी किंवा एकादशी असले ना त्यावेळेसच हे काढतात आणि नंतर त्याची पूजा करतात. पहा तुम्ही किती सुंदर अशी हे विशेष आहेत, मला तर खूप आवडले. आता मला असं वाटते की माझे देव सोडून द्यावं आणि ह्यांच्यामध्ये जावं, म्हणजे मला इतके आवडलेले आहेत. पण एवढं सोपं नाही, कारण त्यांना खूप अशी त्यांची सेवा आहे वेगळी, आपण नाही करू शकत. पण ज्या जर करायची म्हटलं तर आपण करू शकतो, कारण जर आपल्याला आवडच असेल तर आपण सवडही काढू शकतो, असा हा भाव आहे. जर भाव असेल तिथे देव असतोच. हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं हे तिचं म्हणजे हे विशेष आहेत, मला तर खूपच आवडलेले आहेत. आणि जे मी तुम्हाला मंदिरातले दाखवले ते एनी टाईम पूजा करते आणि हे जर आपलं स्पेशल काही सण आहेत त्यावेळेस हे विशेषांची पूजा करतात. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे विशेष हे देव तुम्हाला कसे वाटले आहेत आणि तुम्ही मला कमेंट बॉ कमेंट करून सांगू शकता की आपणही ह्या देवामध्ये जावं का असं वाटतं का तुम्हाला?
त्या गडावरून खाली उतरायचं,
तिथून काय तिथून शे दीडशे किलोमीटर आहे बाबा.
तिथे उचलून घेतात आपल्याला.
हा हा.
तिथं खाली एक देव आहे, वर एक देव आहे जाय त्याला.
तो खाली सावळे दर आहे.
हम्म. आता पायऱ्या झाल्या खाली जायला.
हा आता आणि गाडी पण जाते आता डायरेक्ट.
पहिलं लांब जायचं. हम्म.
म्हणजे दाजींना बरंच माहिती का आमच्या देव.